यहाँ कर दीजिए भाई गोमा.
बादशाह के लिए मैं क्या
ना हो गया, ना हो गया. हा का कायदा?
माझा नवरा कधी ना सनस्क्रीन लावणार, आज सनस्क्रीन लावून आलाय.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे लग्न आणि रात्री खूप धिंगाणा घातला आहे, पाय दुखायला लागला आहे आता. आम्ही टेरेसला झोपलो होतो सर्वजण, सगळी गेले उठून, आम्हीच लास्टला आहे. 6:30 वाजलेत, 6:30च्या आतच सगळे उठलेत आणि मला पण जाग आली. तर चला आता आवरायचे.
उठल्यानंतर मी पहिल्यांदा तर ब्लॅक टी घेतली. म्हणजे असं तर आम्ही घरामध्ये चहा वगैरे करत नाही, पण आता तिथं पाहुण्यांच्या घरी होतो आणि प्रत्येक पाहुणे मंडळी चहासाठी फोर्स करत होते प्रत्येक वेळेस, त्यामुळं मग ब्लॅक टी केली आणि ब्लॅक टीच घेतली. आणि मी जास्त कपडे नेले नव्हते, त्यामुळं तुम्हाला भरपूर वेळा मी एकाच ड्रेसवरती दिसले असेल. आणि मी रात्री चेंज पण केलं नव्हतं आणि म्हटलं आता लग्नाला साडी घालायची आहे तर कशाला डबल दुसरे कपडे भरवा, म्हणून मी तेच टॉप घातलेला होता. त्यानंतर इकडं थोडासा मेकअप केला. तर आत्तापर्यंत तरी मला ना असं कोणते ब्रँडचे प्रोडक्ट काय काय असं काही माहीत नव्हतं, पण आत्ता हळूहळू मी थोडंसं याच्याबद्दल इन्फॉर्मेशन घेत चालली आहे. तर त्याचमध्ये ही मग मस्कारा वगैरे मेबलिनचा वगैरे मागवला होता आणि मी कधीच असं एवढं महाग महाग प्रोडक्ट मागवले नव्हते बरं का, पण वापरत पण नव्हते मी, पण आत्ता वापरायला लागले. कारण मेकअप व्यवस्थित करायचा असेल तर प्रोडक्ट ब्रँडचे कोणत्या ब्रँडचे आहेत हे खूप इफेक्ट करतं. मी सुद्धा अगोदर असं 50-60वाले लिपस्टिक वगैरे असं उचलायची, पण आत्ता समजले की काय फरक असतो त्यामध्ये आणि ब्रँडमध्ये. <laughs> नाहीतर अगोदर मी सुद्धा काही नाही, मला असं वाटायचं काय लिपस्टिक तर आहे, पण आत्ता थोडंफार आलं आहे त्याबद्दल नॉलेज, त्यामुळं थोडंसं कॉस्टली प्रोडक्ट वापरायला लागले मी. आता ते कोणते कोणते आहेत, काय काय आहे ते मी सेपरेट व्हिडिओ बनवेन कधीतरी. आणि मला एवढा छान मेकअप जमत नाही, जो काय आहे तो आज तुमच्यासमोर आहे, अजून शिकतच आहे मी.
फ्रेंड्स, हा आहे माझा फायनल लुक, कारण खूप गडबड गडबड झाली त्यामुळे व्यवस्थित शूट करता नाही आलं. बघूया आता आवरायचं, कानातलं पण नाही घातलं, ते पण आता नंतर निघाले, कारण शुभम बोलवतोय, खूप वेळ झालं त्यामुळं. आणि माझ्या दादांकडे लक्ष देऊ नका, मी मेकअप केला दरवेळेस म्हणते आणि आज पण म्हणते. तर चला.
इकडे आम्ही नवरीच्या घरी पोचलो. पोचल्यानंतर त्यांचा एक विधी असतो, म्हणजे त्यांच्या पेहरावामध्ये, हा त्यांचा जो पेहरावा आहे ना पारंपरिक, त्यामध्ये एक मुलगी येते आणि ती पैसे मागत असते, कारण ती त्या जागेवर बसलेली असते, त्याच्या नवरदेव बसणार आहे त्या. मग ते पैसे शुभम तिला पैसे देऊ बघतो आणि ती नाही नाही बोलते, जास्त द्या असं. म्हणजे हा एका प्रकारे खेळच आहे. आपल्याकडे जसा शूजचा असतो ना त्या टाईपच आहे की मी उठणार नाही, जास्त पैसे द्या असं नाही का. एक ती अडवून धरते की मला एवढे पैसे पाहिजेत ह्या टाईप. तर शुभमच्या लग्नामध्ये मला एक दोन अनुभव आले बरं का. पहिलं तर सगळी तयारी शुभमनीच केली की कोणाचा हात पाठीमागं नसल्यावर, शुभमला भाऊ वगैरे नाही, तर कोणाचा हात पाठीमागं नसून सुद्धा त्याने सर्व व्यवस्था केली. I think सगळे वराड वगैरे पुढे येईपर्यंत तो बोलतच होता, एवढं बोलत होता की त्याचा घसा बसला होता. सगळं त्यालाच बघावं लागत होतं, म्हणजे गाडी कमी पडली कोणाला जाण्यासाठी किंवा काय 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 सगळी व्यवस्था त्यालाच बघावी लागत होती, जी छोटी मोठी असते ती. आणि दुसरी व्यवस्था नवरीच्या इकडची की नाही का, म्हणजे एक माणूस होता, म्हणजे आम्ही जेव्हा उतरलो तेव्हा म्हटलं पिहूच्या घरी नाही का लग्न शाळेमध्येच आहे, तर तो बोलला की हां, म्हणजे नाही का असं तोंड वगैरे वाकडं करून की हां बाबा परिस्थितीनुसार काय करणार. अजून मंडपामध्ये बसल्यानंतर सुद्धा मी असं बोललो खूप गरम होतंय ना, तर हा काय करणार परिस्थितीनुसार हॉलमध्ये नाही घेतला, असं तो 3-4 वेळा बोलला. तर एवढं छान म्हणजे त्यांनी केलेलं होतं ना, म्हणजे आता पिहूला पण पप्पा नाही आहेत तरी पण त्यांनी आहे ना त्यांच्या परीने पूर्णपणे ना केलेलं होतं सगळं डेकोरेशन वगैरे खूप छान, म्हणजे थंड पाण्यापासून सगळी सोय केलेली, तरी पण माणसं नावच ठेवतात. त्यामुळं मला ते एक आवडलं नव्हतं की आहे ना आपण किती काही करा माणसं आपल्याला नावच ठेवणार, त्यामुळं मी माणसांचा विचार करत नाही. तर आपल्याकडे जशी हळदी असते लग्ना दिवशी त्या टाईप त्याचनुसार इकडे मेहंदी असते यांच्याकडं, म्हणजे नुसती मेहंदी लावायची सर्वांनी, म्हणजे जोडीने येऊन त्यांना मेहंदी लावायची. आपल्याकडे लेडीज लेडीजच लावतात, पण इकडं नवरा बायकोने जोडीने येऊन त्यांना मेहंदी लावायची. तर इकडं ही मेहंदी, ती मेहंदी रंगत वगैरे नाही, तर त्यांना मेहंदी वगैरे लावली. त्यानंतर मग पिहू आणि शुभम मंडपामध्ये आले लग्नासाठी. खूप घाई केली होती बरं का, कारण आवरूनसुद्धा दिलं नाही आणि आम्ही तर काही चेंज करणारच नव्हतो, कारण जे आहे त्यामध्येच आम्हाला घुसमटल्यागत होत होतं, इतकं गरम होत होतं आणि ऊन तर भयंकरच होतं, म्हणजे तुम्ही विचारच करू शकत नाही असं ऊन होतं तिकडं. तर नवरी रडत होती थोडीफार आणि शुभम पण थोडा नर्वस झाला होता, कारण आता तिला रडताना बघून त्यालासुद्धा थोडंसं इमोशनल झालं असेल कदाचित, त्यामुळं. आणि इकडे त्यांच्याकडं ना म्हणजे मी एक नोटीस केलं, हातावरती ना स्वस्तिक वगैरे काढतात वरती, आणि पिहूच्या पाठीवरती पण त्यांनी ना स्वस्तिक काढलेलं होतं. तर थोडं थोडं डिफरंट हे आहेत त्यांच्या विधी आहेत, जे की म्हणजे सुपारी वगैरे असं सात फेऱ्यात ही करत नाहीत, पण आहेत त्यांच्या पण प्रत्येक एक विधी मागं काही ना काही रिझन आहे.
इथून पुढे आता मी व्हॉइस ओव्हर करणार नाही.
कारण आता काही तुम्हाला समजवलं, जेवढं मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला समजवलेलं आहे. तर इथून पुढे आता तुम्ही लग्न एन्जॉय करा. आणि त्यांच्याच म्हणजे नवरीला पाठवणीत पण भरपूर पद्धती आहेत, त्या तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतीलच पुढे.
चैतन्य, ओ चैतन्य दादा, हाय करा.
तदेव लग्नं विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदं नमस्ते भगवान गोपाल भगवान की जय. त्रिविध धर्मार्थ काम मोक्ष फल प्राप्त्यर्थं नित्यकर्म भगवत कायिक वाचिक मानसिक कायिक वाचिक मानसिक काम सिद्ध्यर्थं क्रय विक्रय व्यापार वृद्ध्यर्थं धनधान्यादि वृद्ध्यर्थं मम संकट सिद्ध्यर्थं अप्राप्त.
रडते राव. पप्पा आहेत का तिचे? पप्पा आहेत?
वा, डॅडी म्हणते तिला. डॅडी माहितीये का? पप्पाला डॅडी म्हणतात. हुशार. शाबास.
डॅडी म्हणते ना ती.
त्यांच्याकडे वेगळा शब्द असेल काहीतरी.
पत्रिका केली त्याला पत्रिका.
हा छोटा भाऊ बघितलाय. डोळे बघ.
हाते में देना है, हाते में।
माणूस म्हाताऱ्या माणसांना ऐकवतो, ऐकतोय का?
यहाँ कर दीजिए भाई। गोमात।
काय समजा आबेर छोरी नाही।
आओ नहीं।
बस जरा, जरा गो।
एक, एक करो ना, एक।
हा, बस, सुधो मुंडो।
सुधो, सुधो मुंडो कर। कर पकड़ा दे, बस, वो यार। जमीनी में हात घाल तू।
का जमीनी?
पण तू हप्ता का नाही का?
अरे, तू तो उसे काय हानू काय मगाशी आता फोटो। हा, हा, हा।
देखो भा, हाँ। तम हमार नानकी वस्ती माई, तम हमार घर, हमार गामेन वाया करेन आये ते, हमार वस्ती समिती, हमार नायक कारभारी समिती, काई हमारी कमी जास्त चूक हेगी है, तो तम हमार सगासेण समजन, हाँ। तम हमार चूक तमार खोळेम घाल्यो, आणि तमारी काई चूक हेगी है, तो हम तमारी चूक हमार खोळेम घालन, आज आपणो पूरो कार्यक्रम आटोप पार पडगो। हाँ, हाँ। आप तम परन हम वर। हाँ। राम राम, जय
राम राम। काही कर चला vlog मध्ये। काही कर। ऑडियन्स चला माझ्या। दिस चल बघा तुम्ही पण आता मोबाईल मध्ये।
नाम लो, नाम लो।
सासरा। हा। प्रियंकासाठी गेला गिरूचा सासरा।
शाबास रे बेटा।
म्हणून आटा आहे कोणी का?
काही, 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 थांब, थांब। हा।
Double, double.
हा, बादशाह के गली में क्या?
नाव घ्या, नाव घ्या. हा काय कायदा? प्रियंकाचं नाव घेतो, तुमचा काय फायदा?
हो, मस्त. हमार फायदा छे रे.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. आता सकाळ झाली आहे आणि बाहेर तयारी चालली आहे यात्रेची. तर ही यात्रा शुभमची नाही, शुभमच्या मावस भावाची आहे. तो पण आमचा फ्रेंडच आहे त्याची. तर आज त्यांच्या घरी होतो आम्ही, आज संध्याकाळी निघणार आहे. तर त्या अगोदर तो पण बोलला थांब थांब, म्हणजे रोहितचा फ्रेंड आहे का, म्हणून मग थांबलो यात्रेसाठी. तर त्यांची बाहेर तयारी चालली आहे. चला तुम्हाला पण दाखवते. आणि हा वरती फॅन चालू आहे तरी तोंडावरती घाम आहे, कारण या भागात भरपूर असा घाम होतोय, म्हणजे एवढं गरम होतंय ना तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. तर फ्रेंड्स, आत्ता आम्ही चाललोय देवदर्शनासाठी आणि ते जागरण गोंधळ यात्रा आहे ना त्यासाठी पण. तर ऊन एवढं आहे ना तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही, एवढं ऊन आहे इकडं. आणि अवस्था बघण्यालायक आहे माझी, पण ठीक आहे, आता चालायचं गावाकडं असं होतं. सध्या तरी ट्रॅव्हल्स बुक करतोय स्लीपर, कारण आता नाही होत कंट्रोल. आता जायचंय पटकन पुण्याला. बस 4 दिवस राहिलो, आता जातो. तर शुभम आणि रोहित तिकडे तिकीट काढतात. तर फ्रेंड्स, इकडं मी आहे आणि इकडं आमची नवीन नवरी आहे पियू. पियू म्हणजे प्रियांका नाव आहे म्हणून पियू. आणि इकडं आमचे ऊन खूप आहे, म्हणजे खूप, म्हणजे तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही असं ऊन आहे इकडं. माझा नवरा कधी ना सनस्क्रीन लावणार, आज सनस्क्रीन लावून आलाय.
नाही व्हिडिओ जायचे खाली इथूनच काढते.
अरे त्यांच्या दोघांचं घेते.
ठीक आहे.